मित्रांनो नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा पवित्र सोहळ्याबद्दल जो केवळ देवांचा नाही तर प्रत्येक भक्ताच्या घरातल्या श्रद्धेचा उत्सव असतो. तो म्हणजे तुळशी विवाह. ज्यांच्या घरी मुलं आहेत, ज्यांची लग्न करायची आहेत, ते तर तुळशी विवाहाची आतुरतेने वाट पाहत असतात. परंतु का? यासाठी काही वैज्ञानिक कारण आहे का की आध्यात्मिक कारण आहे, तेही आपण जाणून घेणार आहोत. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी किंवा द्वादशीला हा पवित्र विवाह विधी पार पडतो आणि यावर्षी 2025मध्ये तुळशी विवाह रविवार 2 नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जाणार आहे. तुळशी म्हणजे केवळ एक झाड नाही, ती आहे देवी लक्ष्मीचा अवतार आणि शालिग्राम म्हणजे भगवान विष्णूंचं साकार रूप. या दोघांचा विवाह म्हणजे भक्ती आणि देवत्वाचा संगम. पौराणिक कथेनुसार तुळशी म्हणजेच वृंदा, जिचं पतीवर असलेलं अखंड प्रेम आणि निष्ठा अमर ठरली. विष्णूंनी तिच्या भक्तीचा मान राखूनच तिला तुळशीच्या रूपात अमरत्व दिलं आणि वचन दिलं की प्रत्येक वर्षी माझा विवाह तुझ्याशीच होईल. त्यामुळे आजही या दिवशी प्रत्येक घरात शालिग्रामचा आणि तुळशी मातेचा विवाह थाटामाटात होतो. हे फक्त योगायोग नाही, हा काळ आहे चातुर्मास संपण्याचा. म्हणजे 4 महिने जेव्हा देव झोपलेले असतात तेव्हा कोणतेही शुभ कार्य, विवाह, गृहप्रवेश, मुंडन किंवा नवा व्यवसाय सुरू केला जात नाही. कारण हा काळ आहे तप, साधना आणि संयमाचा. आता तुला वाटेल, अहो मग आपल्या घरी लग्न असलं तरी 4 महिने थांबावं लागतं का? हो, बरोबर. अगदी म्हणून तर म्हटलं जातं, कार्तिकातील तुळशी विवाहानंतरच मानवी विवाहाला सुरुवात होते. जणू देव स्वतःच म्हणतात, आता आम्ही जागे झालो आहोत, आता तुम्हीही शुभ कार्य करा. देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होतात. त्यांच्या जागरणानंतरच दुसरा विवाह तुळशी आणि शालिग्रामचा विवाह केला जातो. ही केवळ धार्मिक परंपरा नाही, तर त्या आपल्या समाजाच्या एक शिस्त, एक प्रतीक देतात की शुभ कामासाठी योग्य काळाची प्रतीक्षा करणं हेही एक पुण्यकर्म आहे. तुळशीच्या कुंडाला गेरूने सजवा, फुलांनी सजवा. संध्याकाळी शुभ मुहूर्तात पूजा सुरू करा. एका बाजूला तुळशी माता, दुसऱ्या बाजूला शालिग्रामची मूर्ती बसवा. गंगाजलाने स्नान करून त्यांना वस्त्र, फूल, चंदन, तिलक अर्पण करा. तुळशीला साडी किंवा लाल कपडा, बिंदी, कुंकू, फूल चढवा आणि शालिग्रामला पिवळे वस्त्र, तांदूळ, चंदन अर्पण करा. मग धूप दीप लावा आणि भक्तिभावाने आरती करा. यानंतर दोघांनाही 7 वेळा परिक्रमा करून विवाह पूर्ण करा. शेवटी खीर, मेवे आणि मखाण्याचा प्रसाद अर्पण करा आणि देवताप्रमाणेच एकमेकांशी सद्भावनेने राहण्याचा संकल्प करा. आणि गंमत म्हणजे अनेक गावामध्ये अजूनही लोक म्हणतात, अहो लग्नाचं बघायचं असेल तर तुळशी विवाहानंतर बघा, कारण देव झोपलेले असताना लग्न ठरवणं म्हणजे थेट देवांच्या संमतीशिवाय काम करणं. ही केवळ धार्मिक म्हण नाही, तर आपल्या संस्कृतीतल्या सामूहिक विचारसरणीचं प्रतिबिंब आहे. एक काळ जेव्हा लोक स्वतःच्या जीवनाला देवाशी जोडून जगत होते, त्यांना माहिती होतं देव जागे झाले की मानवांचे कार्यही मंगल होतात. तुळशी विवाह हा केवळ श्रद्धेचा नाही, तर विज्ञानाशी जोडलेला सण आहे. कार्तिक महिना म्हणजे ऋतू बदलण्याचा काळ. पावसाळा संपतो, हिवाळा सुरू होतो. या काळात वातावरणात बॅक्टेरिया वाढतात. तुळशीचे झाड हे नैसर्गिक प्रतिजैविक, अँटीबॅक्टेरियल आहे. तुळशीचे पान घरात शुद्ध हवा निर्माण करतात. तिचा सुगंध मानसिक शांती देतो. म्हणूनच या काळात तुळशीची पूजा म्हणजे शरीर आणि मनाचं शुद्धीकरण. तुळशी विवाह करणं म्हणजे कन्यादानासमान पुण्य. असं म्हणतात की ज्या कुटुंबात हा विवाह केला जातो त्या घरात सुख, समाधान आणि सौभाग्याचा वास असतो. महिलांनी या दिवशी व्रत केल्यास वैवाहिक सौख्य वाढतं, तर अविवाहित मुलींसाठी उत्तम वर प्राप्त होतं, असं धर्मशास्त्र सांगतं. तुळशी आपल्याला शिकवते, भक्ती ही केवळ विधी नाही, ती एक नातं आहे. आपल्याकडे एक म्हण प्रचलित आहे, जेव्हा एखाद्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न लवकर ठरत नसेल तर त्याला सहज चिडवलं जातं की मुलाचं लग्न जर लवकर ठरत नसेल तर त्याला चिडवलं जातं की तुझी बायको कशाला पाणी घालते काय माहिती, तुळशीला घालत असती तर आत्तापर्यंत तुला मिळाली असती, बहुतेक बाभळीला पाणी घालत असावी. अशा प्रकारे चिडवणं हे देखील तुलसी विवाहाचं महत्त्व आपल्याला सांगत असतं. जसं वृंदेनं विष्णूंना मनाने, प्राणाने आणि निष्ठेने अर्पण केलं,
तसं प्रत्येक भक्तानं आपल्या भक्तीचा दीप पेटता ठेवावा.
तुलसी दल मात्रेन जल संचयनेन वहा, विक्रयस्व स्वलोकेषु न याति नरकं नरः. फक्त एका तुळशी पानानेही मनुष्याला अमूल्य पुण्याची प्राप्ती होते. म्हणून तर आपण भगवान विष्णूंना, श्रीकृष्णांना जेव्हा प्रसाद अर्पण करतो, त्यावेळेला तुळशी पत्र त्याच्यावर असल्याशिवाय भगवान विष्णू ते ग्रहण करत नाहीत. आजच्या युगात आपल्याला वाटतं या परंपरा जुन्या झाल्या आहेत, पण सत्य हे आहे की त्या कधीही कालबाह्य होत नाहीत. जग आज organic lifestyle, mental peace and nature हिलिंगविषयी बोलतं आणि आपण हजारो वर्षापूर्वीच तुलसी माध्यमातून ते आचरणात आणलं होतं. आपल्या मुलांना फक्त मोबाईल द्या असं नाही, त्यांना तुळशीचा सुगंध, दिव्यांचा प्रकाश आणि पूजा करण्याचं मूल्य शिकवा. कारण ज्या घरात तुळशी असते तिथे देवत्व आणि आनंद कायम. मित्रांनो, जर हा पवित्र तुळशी विवाहाचा प्रवास तुमच्या मनालाही स्पर्शून गेला असेल, तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या फूड कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक म्हणजे आमच्यासाठी एक आशीर्वाद, कारण आम्ही प्रत्येक परंपरेच्या मागचं विज्ञान आणि भावना तुमच्यापर्यंत श्रद्धेनं पोहोचवत राहू. तुळशीसारखी शुद्ध भावना जपा, कारण श्रद्धा असली की प्रत्येक दिवस देवउठणीचाच असतो.